आणि त्यांनी तिथं काय उच्चार केला, म्हणले हर्षवर्धन पाटलाला टिंब टिंब फुटतं, शब्द काढत नाही मी सांगतो तुम्हाला. बोलले का नाही ते? लावू का व्हिडिओ तो आता? हा, नाना गवळीचा व्हिडिओ लावू का? हाय, सगळं आहे माझ्याकडे, सांगतो तुम्हाला. हा, तरंगवाडी गुखळीला काय बोलला ते व्हिडिओ लावू का आम्ही? आणि काय संभाषण सुद्धा माझ्याकडे आहेत. खरं की मोठा लाव परत तुला सांगतो तुम्हाला. हा,
माधुर्य.
ए वरे वरे जरा इकडे वरे, आवाज वाढव. घे घे.
हा, तू नीट झक मारल्या का?
गावात गावात राहायचं विरोध करू नको माझ्या.
झक मार, तुला लाज कधी वाटत हराम करतो तू लय मोठा बरं का?
मामाला लय विरोध करू नको माझ्या.
झक मारीच्या नाला का तुला कोण सहारा तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
आहे का माहिती?
माधुर्य मला करू नको, तुला नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे, तुला सांगायचं झक मारी तुला इकडे तुला सांगतो. माझं बी काय नाही, झक मारे प्रत्येकाच्या हातात कुठं तू कोण नाला नाला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकऱ्याची आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकल्यानी.
हो बरोबर आहे. ए कोणत्या माधुर बंद राहा बंद करा, हो करा, तुमच्या बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्यानी तो बेकारी केली. हा, एकल्यानी तो गा- बेकारी केली. आता गाव मामा जिल्हा मागा आहे, जिल्हा जिल्हा मागा आहे.
माधुरचोद, एवढं सगळं कोण करणार हरामखोर? सानंतर कोण?
आता मला सांगा, असल्या माणसाला मत देणार का तुम्ही? ही काय संस्कृती आहे? अरे तुम्ही तालुक्याचं लोकप्रतिनिधी आहात.